बिझनेस ॲडवायझरी कमिटीचं कामकाज तुमच्या समोर आहे. त्याच्यामध्ये सत्तारूढ पक्षाचे प्रस्ताव, विरोधी पक्षाचे प्रस्ताव याखेरीज एक औचित्य, विशेष उल्लेख, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन हे घेण्यात येणार आहेत. त्याखेरीज 93च्या सूचना म्हणजे आमच्या विधान परिषदेमध्ये आणि तिकडे तर 289 विधान परिषदेमध्ये कामकाज थांबवून त्याच्याबद्दलची चर्चा मागणं, तर हे दोन्हीकडे विरोधी पक्षाचा अधिकार आहे. त्यामुळे सभा आणि परिषदे दोन्ही ते केलं जाईल. अर्थात सभेचे अध्यक्ष आता आले नाही आहेत, त्यांना तुम्ही त्याच्याबद्दल विचारणा करू शकता. परंतु आमच्या परिषदेत तरी 289 आणि 93च्या सूचना की ज्याची उत्तर लेखी स्वरूपात मिळू शकतात या चालू राहतील. आणि याखेरीज विशेष उल्लेख, औचित्य याखेरीज 97 म्हणून एक प्रस्ताव असतो की ज्याच्यामध्ये काही गंभीर प्रश्न असेल तर त्याच्यावरती कोणीही सभासद देऊ शकतो तो प्रस्ताव आणि त्याच्यावर एक तास चर्चा होते आणि ज्याचं उत्तर मंत्री महोदय देतात. तर असे काही प्रस्तावसुद्धा येतील. शिक्षक आमदारांनी सुद्धा आमच्याकडे तसे प्रस्ताव दिलेले आहेत आणि त्यामुळे विधिमंडळामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणावरती भाषणं होतील आणि पुरवणी मागण्यांवरती भाषणं होतील. म्हणजे या दोन्हीमध्ये सभासदांना स्वतःची भूमिका मांडण्याची चांगल्या प्रकारची संधी आहे, त्याचा ते उपयोग करतील असं आम्हाला वाटतं. आणि या दृष्टीने आज आता शपथविधी होणार आहे, त्यामुळे हे अधिवेशन प्रत्यक्षात सुरू होण्याच्या आधीच ऐतिहासिक अधिवेशन ठरलेलं आहे. कारण इथे शपथविधी होतोय म्हणजे गेल्या 22 वर्षात तर मला ते दिसलेलं नव्हतं कधी इथे शपथविधी झालेली. तर 33 वर्षांनी काही असं इथे शपथविधी होतोय असं माझ्या वाचनात आलं. त्यामुळे 61व्या अधिवेशनात, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 33 वर्षानंतर शपथविधी होतोय. त्यामुळे पुढचा समजा शपथविधी असाच 30 वर्षांनी किंवा 25 वर्षांनी झाला तर तोपर्यंत काय झालेलं असेल याची आपण कल्पना करू शकतो. त्यामुळे असा एक वेगळ्या प्रकारचा योगायोग इकडे घडलेला आहे. तर आपण मला जरूर प्रश्न विचारा. मंत्रिमंडळाची यादी ती जी काही वाहिन्यांवर येते त्याच्यावरती काय मी भाष्य करणार नाही त्याबद्दल आणि बाकीच्या ज्या इतर गोष्टी तुमच्या मनात आहेत त्या मनातच ठेवा. सगळे प्रश्न विचारू नका.
गोरे मॅडम, एक महत्त्वाचा प्रश्न होता.
ताई, ताई, प्रश्न.
नाही, माझ्या संदर्भातले प्रश्न मला विचारू नका.
पूर्ण पूर्ण
ताई.
थांब ना, एक मिनिट, बोलतोय.
हां, सांगा.
एक मिनिट.
एक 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 जण विचारा.
हां, एक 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 मिनिट.
थोडा थोडा थांब, ताईचं पूर्ण, थांब, ताईचं पूर्ण.
हां, नाही, एक कंप्लीट करते.
ताई बोलताय, ताई बोलताय.
थांब ना, ताईचं पूर्ण.
रेल्वेच्या संदर्भामध्ये वाणिज्य विभागाच्या बेग नावाच्या अधिकारी तिथे आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की आमदार निवासला, आमदारांसाठी त्यांनी आता सांगितलं, पत्रकारांची त्यांच्याकडे आहे का व्यवस्था का कोणाकडे आम्ही विचारतो. त्यांनी सांगितलं होतं की आमदार निवासला 9 ते 5 तो कक्ष चालू राहील. तर मी त्यांना सांगितलं की 9 ते 5 तो कक्ष तिथे चालवा, पण विधिमंडळात एक कक्ष ठेवा की जेणेकरून काम सोडून लोकांना आमदार निवासला जाऊन तिथे रेल्वे आरक्षणाचं बघता येणार नाही. अधिक मी सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की 18ला बिझनेस ॲडवायझरी आहे आता ठरले त्याप्रमाणे, त्याच्यानंतर पुढे 30 तारीख 21पर्यंत राहते का पुढे जाते अजून का कमी होतंय काय, 20 तारखेला संपवायचं 21 तारखे, आता मी एक हे पण शक्यता म्हणते, उगाच ते ब्रेकिंग न्यूजवरून करायसारखं नाही आहे ते. पण विधी सगळं जे काही बिझनेस ॲडवायझरीमध्ये ठरेल त्याच्यानंतर तुम्ही अलर्ट राहा, जेणेकरून लोकांना कन्फर्म तिकीटं लागतील. तर त्यांच्याशी आम्ही सूचना देतो की तुमच्या.